नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, वयाच्या तिशीनंतर महिलांच्या शरीरात अनेक बदल होत असतात. हे वय महिलांसाठी एक महत्त्वाचा टप्पा असतो. कौटुंबिक जबाबदाऱ्या, करिअर, मुलांना सांभाळणे याकडे कटाक्षाने लक्ष द्यावं लागतं. यामुळे महिलांचं स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होतं. परिणामी महिलांमध्ये मधुमेह, हृदयविकार, कर्करोग आणि थायरॉईड यासारख्या गंभीर समस्या उद्भवण्याची शक्यता जास्त असते. अशा परिस्थितीमध्ये मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या मजबूत राहण्यासाठी निरोगी आहार घेणं गरजेचे आहे. यामुळे तिशीनंतर महिलांनी आपल्या आहारात काय घ्यावे याबद्दल आज आम्ही तुम्हाला माहिती देणार आहोत, ज्याचा प्रत्येक स्त्रीने तिच्या रोजच्या आहारात समावेश केला पाहिजे. संपूर्ण धान्य. मित्रो, ओट्स, ब्राऊन राईस आणि संपूर्ण कडधान्य फायबरचे उत्कृष्ट स्रोत आहेत. हे पदार्थ ऊर्जा पुरवठा राखतात आणि वजन नियंत्रण ठेवण्यास मदत करतात. तसंच रक्तातील साखरेची पातळी सुरक्षित ठेवतात. आहारात फायबरचा समावेश असणं गरजेचे असते, कारण यामुळे चयापचय क्रिया व्यवस्थित होते. दही. मित्रो, दही हे प्रथिने प्रोबायोटिक्सचा उत्कृष्ट स्रोत आहे. यामुळे पचन संस्था निरोगी ठेवण्यास मदत होते. हे हाडासाठी देखील चांगले आहे. सलाड किंवा फळामध्ये दही मिसळून नाश्त्यात खाऊ शकता. हिरव्या भाज्या. मित्रो, मेथी, पालक, शेपू यासारख्या हिरव्या पालेभाज्यामध्ये लोह, कॅल्शियम आणि व्हिटॅमिन के भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे त्वचाही चमकदार होते. यामुळे हाडेही मजबूत होतात. तिशीनंतर हाडांच्या समस्या जाणवू लागतात. त्यामुळे आहारात कॅल्शियम असणे गरजेचे असते. निरोगी राहण्यासाठी महिलांना दररोज 1000 मिलीग्राम कॅल्शियमची आवश्यकता असते. भाज्यांचे सूप बनवा किंवा सलाडमध्ये घालून सेवन करणेही उत्तम आहे. नट आणि बिया. मित्रो, नट्स आणि बियामुळे असंख्य फायदे होतात. नट, अक्रोड, बिया हे ओमेगा-3 फॅटी ॲसिड आणि प्रथिनाचे चांगले स्रोत आहे. हृदयाच्या आरोग्यासाठी हे खूप फायदेशीर आहे. तसंच नट्स आणि बिया शरीरातील साखरेची पातळी सुरक्षित ठेवण्यासाठी देखील फायदेशीर आहे. नट्स आणि बियामध्ये फायबर, जीवनसत्व आणि खनिज भरपूर प्रमाणात असतात. फळं. मित्रो, बेरी, सफरचंद आणि केळी यासारख्या फळांमध्ये भरपूर प्रमाणात जीवनसत्वे आणि अँटीऑक्सिडंट्स असतात. ते रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतात आणि ऊर्जा वाढवतात. अशा परिस्थितीत न्याहारीसाठी किंवा नाश्ता म्हणून दररोज फळं आणि भाज्यांचे सेवन आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. तर मित्रो, ही होती तिशीनंतर निरोगी राहण्याकरता महिलांनी कोणत्या पदार्थाचा आहारात समावेश करावा याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.